देवापुढे एक पैसा ठेवताना त्या सगळ्या पैशाचा प्रेम त्यापुढे ठेवला असं वाटलं पाहिजे, तर ठेवण्यात फायदा नाही. तर एकाचं दोन वाढ म्हटलं तर जे विकत घेतल्यासारखं आहे श्राद्ध त्यांची, नाही का? जे दुःख आणखी विकत घेण्यासारखं आहे, ही बुद्धी नाही ती, नाही का? आणि भगवान पैसा उलट देतो म्हणणं ही अगदी दिशाभूल आहे, दिशाभूल आहे. भगवंताने असं कधीच म्हटलं नाही, या बा या या. हे समज कसे मला सांगा, जो पैसा आले तो असं म्हणतो, तो पैसा भगवान आम्हाला उलट देईल हे म्हणत काय राम आहे? हे खरी नाही गोष्टी, बरं का? मी म्हणतो नवस नवस जरी झाला भगवान तेवढा पुरता देईल. एखादा मुलगा अत्यंत आजारी आहे आणि डॉक्टर सांगतो तुम्ही गोड खायला देऊ नका, आई जर सारखा रडतोय रडतोय रडतोय, आई थोडंसं देईल, मला आणखी दे म्हटलं तर मग तो म्हणलं रड पण नको घेऊ. सर देवाने पैशांचा रडा जर लावलं तर वाईट नाही म्हणावं, नाही का? ते कल्याणाचं आहे म्हणूनच तो कधी ही वृत्ती आपण बाहेर ठेवली पाहिजे. प्रपंचामधलं जे आपल्याला मिळत नाही ते आपल्या कल्याणाचं नाही म्हणून मिळत नाही असं वाटलं पाहिजे, नाही का? मग देव आमच्यावर रागावला का, देवाचं काहीतरी राहिलं म्हणून झालं का, हे म्हणणं म्हणजे आणखी वेडेपणच आहे पुन्हा.